तर नमस्कार मित्रांनो, सासरा असावा तर असा, ह्याचं आज उत्तम उदाहरण आपल्याला बघायला भेटलं आहे. मला राहायला घर नव्हतं म्हणून मामाने हे जे प्लॉट दिसतोय तुम्हाला, हे प्लॉट घेतला आहे आणि हे माझ्या नावा केला आहे मामाने. मामाचा मामाचा लय जीव आहे माझ्यावर आणि साक्षीदार म्हणून आमच्या गावाचे श्याम तात्या, त्याच्यानंतर बोराडे साहेब, हे सगळे
अहो डायरेक्ट.
मस्कर म्हणा.
आहेत. हां, मस्कर, सॉरी.
मस्कर.
तर तात्या, तुम्ही साक्षीदार आहेत, यांनी मला दिलं की नाही?
हां. दिलं.
अहो म्या घेऊन दिला प्लॉट, पैसे म्या दिलेत, जावं आहेत खावा असते.
हां हां,
हा, ह्यांना आयतं द्यायचं.
बरं बरं, आता दिलंय तर असं लोकाला सांगा, दिले दिले म्हणून असं आहे.
कुठं मी तरी पुरणार आहे. हा, दिलं का नाही?
मी आहेत.
आता तुमच्या समोर काम चालू केलं, उभा राहिलोय.
बरं, आता
गवत कापायचं ना म्हशीला मधलं.
हा, गवत
मधलं गवत.
लोकाला काय म्हणा माहिती का आता मामा, लोकाला म्हणा की हे जावयानेच घेतलं असं म्हणा.
पुन्हा कापू म्हशीचं काय आता.
हं? हं.
नमस्कार मित्रांनो, हे मी नाही घेतलं, या जावाच्याच कमावर जावानी कमाई करूनच हे प्लॉट घेतलंय.
हां, पण लोकाला माहिती काय
गवत गवत नाही पाहिजे.
धन्यवाद.
आहे ती, लोकाला माहिती तुम्हीच घेतलंय म्हणून. ती लोक लय हुशार आहे, ती बरोबर ओळखीत आहे.
हा, लोक हुशारच असते, ते काय येडे आहेत काय लोक?
हां, तर हे प्लॉट आहे 24 बाय 116, फ्रंटला 24 आहे.
बघ,
असं हे मामाने मला हे घेऊन दिलं एकदम. आता ह्याच्यावर मामाच बांधकाम करून मला देणार आहेत राहण्यासाठी. तर एक जावाई आणि सासऱ्याचं जे नातं आहे ते नातं असं असतंय आणि सासरा इतका प्रेमळ आहे की विषय नाही त्याचा.
असं प्रेमान राहावं.
आणि आता मला ते म्हणले तुला एक फोर व्हीलर बी घेऊन देतो लवकरात लवकर. तर हे सगळं मामामुळं शक्य झालं आहे. तुम्हाला बी तुमचा सासरा जर काही समजा पैसे देत नसेल तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला समजून सांगू. होय मामा.
नाही नाही, एवढं तर होऊ दे ना आधी.
आणि आता मोठी टोलेजंग पार्टी होणार आहे, एक बकर खसकिणार आहेत मामा ह्याच प्लॉटवर मस्त पैकी. हां, बोलू सगळ्याला आपण आता, तात्याला बोलू.
त्याचा काय विषय बकऱ्याचं काय होय तात्या, शून्य मिनिटाचं बकरं नाही काय लागते 10-15 हजार रुपये, 20,000 जाऊ दे ना ते हेच तर गेले.
हां, बाकी मशाला बिशाला तात्या आणतील.
आ सगळं ते आपण ते माऊली मसाला मागू ना.
हां, मग काय अडचण नाही. बरं बरं बरं, ओके ओके ओके.
हा, त्याला काय विषय एवढा.